नामस्मरण शरणागती आणि भगवतप्राप्ती भगवतप्राप्तीला शरणागतीशिवाय मार्ग नाही आणि शरणागतीला नामस्मरणासारखा उत्तम उपाय नाही शरणागती म्हणजे मी करता हा अभिमान नाहीसा होऊन सर्व कर्तृत्व परमेश्वराचं आहे ही दृढ भावना होणं नामाशिवाय इतर साधनात कृती आहे म्हणजे मी करता या अहंकाराला वाव आहे स्मरण हा मनाचा धर्म असल्याने त्यात कृतीचा प्रश्नच येत नाही म्हणून त्यात अहंकाराला वाव नाही शिवाय स्मरण किंवा विस्मरण या दोन्ही गोष्टी आपल्या हातात नाही म्हणून नामाचं स्मरण झालं तरी त्यात स्वतःचं कर्तृत्व नसतं त्यामुळे मी करता ही जाणीव टिकू शकत नाही मी नामस्मरण करतो हा शब्दप्रयोग सुद्धा बरोबर नाही कारण नामाचं स्मरण होत असतं ते करू म्हणून जमत नाही म्हणून शरणागतीला नामस्मरणासारखं दुसरं साधन नाही शरणागतीचा दुसरा अर्थ म्हणजे काही वाचिक आणि मानसिक क्रिया थांबवणं क्रिया न करणं हे कृती करण्यापेक्षा केव्हाही जास्त सोपा आहे म्हणजेच शरणागती ही सहजसाध्य वाटली पाहिजे पण अनुभव तसा येत नाही जी गोष्ट अत्यंत सोपी वाटते ती करायला पुष्कळदा कठीण जाते असा अनुभव येतो एखाद्याला मोटार वेगात चालव म्हटलं तर तो ते सहज करील पण अतिहळू चालव म्हटलं तर ते फार कठीण जातं म्हणून काहीही कृती न करणं हे कृती करण्यापेक्षा फार कठीण असतं गीतेत भगवंतांनी अर्जुनाला तू नुसता मला शरण ये असं सांगितलं आहे देहबुद्धी गेल्याशिवाय शरणागती येत नाही देहबुद्धी वासना अहंकार ही सर्व एकच आहे जगातल्या वैभवाची आसक्ती आणि प्राप्ती या दोन्ही गोष्टी एकत्र असूच शकत नाहीत म्हणूनच उद्धवाला श्रीकृष्णांनी एकांतात जाऊन हरिचिंतन करायला सांगितलं आणि असं केल्यानेच तुला माझी खरी प्राप्ती होईल असं म्हणाले याचा अर्थ हाच की जगाकडे पाठ फिरवल्याशिवाय भगवंत मिळत नाही भगवंताच्या प्राप्तीचे नियम आणि व्यवहारातल्या वस्तू प्राप्त करून घेण्याचे नियम यांमध्ये फरक आहे मनामध्ये वासना उत्पन्न झाली असता ती तृप्त करून घेण्यासाठी देहाची आणि वस्तूंची हालचाल करणं हा व्यवहार होय सूक्ष्म वासना देहाच्या साह्याने जड बनणे हे व्यवहाराचं खरं स्वरूप आहे परंतु भगवंताचं याच्या उलट आहे भगवंत हा अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे त्याची प्राप्ती करून घेणं म्हणजे जडामधून सूक्ष्माकडे जाणं होय तेव्हा त्याचं साधन हेही जडामधून सूक्ष्माकडे पोहोचवणारं असलं पाहिजे जडदेहाशी संबंधित आणि सूक्ष्माशी निकट चिकटलेलं साधन असेल तर ते नामच होय श्री राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम Jai Ram jai jai Ram Shri, Shri Ram Jai Ram Jai Jai Ram Shri Ram Shri Ram, Ram Shri Ram, jai Ram, jai jai Ram. Shri Ram, jai Ram, jai jai Ram. श्रीराम जय राम जय जय राम